नमस्कार सगळ्यांना, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार.
आज एक वेगळा प्रयत्न करून बघणार आहे. आज आम्ही एक अनबॉक्सिंग व्हिडिओ करणार आहे. खूप दिवस म्हणत होतं माझ्या आणि अनिशच्या की आपण एक अनबॉक्सिंग व्हिडिओ करायचा आहे. आम्ही इंटरनेटवर खूप अनबॉक्सिंगचे व्हिडिओ बघत असतो, तेव्हा मराठीत असे व्हिडिओ नाहीत असं जाणवलं. आज एक वस्तू साधीच आहे, पण त्याचा आम्ही अनबॉक्सिंग करून बघणार आहे. काय झालं, आमच्या नातेवाईकांकडे आम्ही गेलेलो तेव्हा एक bean bag बघितली अनिशनं. bean bag म्हणजे कोल्हापूर भाषेत निवांत बसण्यासाठी एक अशी एक बॅग असते, तुम्हाला दाखवीनच आत्ता. आणि परवा माझी नेदरलँडहून बहीण आली होती, अमृता, आणि जावई रजत, दोघे आले होते. त्यांनी ह्याला काहीतरी गिफ्ट घ्यायचा विचार केला होता. मग अनिशनं त्यांच्याकडे bean bag मागवली मागितली आणि आम्ही ॲमेझॉनवरून त्यांच्या सॉलिमो ब्रँड म्हणून आहे, सोलिमो सॉलिमो माहीत नाही, तर त्यांची bean bag ऑर्डर केली. अठराशे रुपयाला ट्रिपल एक्सेल साईजची bean bag आम्ही मागवली. आता आम्ही नातेवाईकांकडे बघितली, ती दुसऱ्या कंपनीची होती. ही अशी बॅग मागवण्याचा आमचा पहिलाच अनुभव आहे. तर आमचा अनुभव, आमचा अनबॉक्सिंग तुमच्यासमोर सादर करावं असं वाटलं. तर आता बघूया कशी बॅग आहे. साधारण मोठ मुद्दाम मोठ्या साईजची मागवली. त्यांनी चार्ट दिलेलाच आहे की कुठला साईज कुठल्या वयासाठी, किंवा माझ्या मते उंची आणि वजनानुसार आहेत तो चार्ट. तो मी तुम्हाला डिस्प्ले करीनच स्क्रीनवर. आणि आता सुरुवात करूया अनबॉक्सिंगला. आणि सुरू करूया काय
हां.
मग? अनिश, खुश आहेस?
होय.
करूया अनबॉक्सिंग. काय घेतलंस हातात पहिलं काय?
कटर.
हां, कटार आहे, सांभाळून वापर.
होय.
आणि अनबॉक्सिंगला सुरुवात कर.
हां.
आणि अनिश, आपण ही सात जानेवारीला आम्ही ऑर्डर केली होती बॅग आणि ती आज अकरा जानेवारीला आलेली आहे. त्यामुळे चार दिवसात आली. आधी त्यांनी एस्टिमेटेड टाईम काय सांगितलेला?
पंधरा तारीख.
पंधरा. चार दिवस लवकरच आलेली आहे. ते आत बीन असतात ती भरूनच बॅग आलेली आहे, त्यामुळे एवढं मोठं पॅकिंग आहे. वजनाला जास्त नाही असेल, एक चार पाच किलोच्या दरम्यान, पण दिसताना तरी असं भव्य दिव्य पॅकिंग दिसतंय. अनबॉक्सिंगला सुरुवात झालेली आहे. वा, त्यात एक पिशवी आहे अजून एक. पॅकिंग चांगलंच आहे.
अशा पद्धतीनं आम्ही आपण कुठला पूर्ण ब्राऊन कलर ऑर्डर केला ना, बाजून काढ बाळा थोडं तो बघ, कापू नकोस, असू दे, पिशवी कामाला येईल कुठे.
हां.
या गोष्टी अनुभवाच्या आहेत. तो छोटा असल्यामुळे त्याला इतकी मोठी पॅकिंग <laughs> उघडण्याचा अनुभव नाही आहे, पण छान आहे. प्रत्येक गोष्टीचा अनुभव तर आलाच पाहिजे. थोडीशी डार्क ब्राऊन शेड दिसते आणि पूर्ण ब्राऊन मागितलेली आम्ही, पण ठीक आहे, जे काय दिसते ते छान आहे, रिच वाटतं एकदम कलर. वा, मस्त आहे ना.
हां.
साधारण त्यांनी एकशे चोवीस सेंटीमीटर माझ्यामते असं काहीतरी माप उंची सांगितलेली आणि एकाहत्तर सेंटीमीटर रुंदी सांगितलेली. ही आता ते तुम्हाला डायमेन्शन चार्ट दाखवला दाखवेनच मी. हे बघा, ही आहे खालची बाजू. आता ही जे शिवण दिसते ना, या शिवणीतून तिथं तुम्हाला चेन आहे आणि आहे का बघ, तिथं वेलक्रो आणि चेन असते खाली. हे आता या बाजूला, या बाजूला, हां इथे ही जी पट्टी आहे, हां हा बघा तुम्हाला दिसेल वेलक्रो आणि चेन आहे.
वेलक्रो आहे.
हां, इथून ते बीन भरलेले असतात, काढू नकोस आता, व्यवस्थित सील केलं असं. म्हणजे जर आता ह्यात जे बीन असतात म्हणजे थर्माकोलसारखे छोटे छोटे गोळे असतात, त्यानंतर वापरानं हे होतात. <laughs> आता असं नाही पडायचं, ते उभी कर ना, हा बेस येऊ दे खाली, तर तो उभी करते, वरचा हे धरून, वरचा शेंडा धरून उभी कर, वरचा शेंडा, वरचा शेंडा, तो वरचा शेंडा धरून उभी कर. हां हां, ही उभी आहे. आणि त्याला वरती हँडल पण दिला त्यांनी, सांगितलं ते स्ट्रॅप आहे म्हणून, म्हणजे इकडून तिकडे हलवायला बरं आहे, हो की नाही. आणि शेवटी आता बसून बघ, अनिश बसून बघेल. हा, राजेसाहेब बसलेले आहेत, कसं वाटतंय?
छान, एकदमच छान वाटतं.
छान आहे ना?
हे बॉल भरलेले असतात आत.
हम्म, आता तो निघाला का? तू काढलास आता?
मी नाही काढला.
साधारण थर्माकोल सारखं मटेरियल आहे हे बघा. थर्मा तर वापरून वापरून त्याचा आकार लहान येतो आणि नंतर मग ते परत रिफिल आपण करू शकतो, की जेणेकरून ह्याचा जी गोलाई आहे म्हणजे फू ती आहे तशी राहील. आता bean bag बघायचा फायदा काय, तुम्ही अगदी निवांत आरामात पुस्तक वाचू शकता, चहा कॉफी घेऊ शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की आराम मिळतो, तुमच्या शरीराचा आकार घेते ती बॅग. जसं तुम्ही आता अनिश बसलाय तेवढ्याच आकारात ती दबली गेली आहे. अनिश, मग सांगितल्याप्रमाणे आहे काय?
होय, खूपच छान आहे.
आणि आम्ही ऑर्डर केला होता डार्क ब्राऊन कलर, एक चार पाच कलरचे ऑप्शन आहेत, अशा ड्युअल टोनमध्ये पण आहे. आम्ही पूर्ण ब्राऊन ऑर्डर केला होता. आता हा इकडं थोडासा डार्क ब्राऊन आणि काळा मिक्स आहे इथं. हा हा एक ब्राऊनची शेड आहे, पण ठीक आहे, आम्ही खुश आहोत जे काय मिळालं त्याच्याबद्दल. एकदम छान रिच वाटते. आणि हे फॉक्स लेदर आहे. फॉक्स लेदर म्हणजे आर्टिफिशियल सिंथेटिक लेदर म्हणता येईल तुम्हाला. आणि क्वालिटी खरोखर प्रीमियम आहे. आणि काही निगेटिव्ह रिव्ह्यूज प्रत्येक प्रॉडक्टचे असतात, पण आम्ही या प्रॉडक्टवर खुश आहोत. हा काय पेड रिव्ह्यू नाही आहे, त्यामुळे पहिलं इम्प्रेशन तरी छान आहे. अनिश, कसं काय?
छान.
आवडलं?
होय, खूप आवडलं.
मस्तच आहे ना? हां हां नक्कीच.
हां.
पहिल्या इम्प्रेशननुसार तरी आम्ही असं सांगू शकतो, तुम्ही ही बॅग बिंदास घेऊ शकता. खूप प्रीमियम वाटते किमतीच्या मानानं. ह्याच्यापेक्षा अठराशे रुपयात आणि काय मिळणार. सर्व्हिस पण चार दिवसात छान मिळाली आणि हा रिच कलर पण वाटतो आमच्या एकंदर बाकी सगळ्या फर्निचरला वगैरे पण हे सगळं सूट होईल. तर अशा पद्धतीनं आम्ही आज आमचा पहिला अनबॉक्सिंग व्हिडिओ केलेला आहे. मला खात्री आहे तुम्हाला तो आवडला असेल. काही चुका झाल्या असतील कारण का पहिलाच व्हिडिओ आहे. असे अनबॉक्सिंगचे अजून व्हिडिओ करण्याचा माझा मानस आहे. वेगवेगळ्या वस्तू म्हणजे ज्या यूट्यूबसाठी लागणाऱ्या असोत किंवा इतर गृहोपयोगी असोत त्या दाखवण्याचा माझा प्रयत्न असेल. मला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ मी नवीन नवीन आणण्याचा प्रयत्न करेन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.